बावीस सप्टेंबरला जीएसटी दर कमी झाल्याने वाहन आणि इलेक्ट्रॉनिक दुकानांमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी उसळली. आकर्षक ऑफर्स आणि कमी दरामुळे खरेदीदारांनी दुकाने अक्षरशः गजबजली आहेत. परंतु पुण्यातील उत्सव काळात नेहमीच फुलून जाणारे कपड्यांचे बाजार यंदा मात्र पावसामुळे ओस पडलेले दिसले. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की पावसामुळे धंदाच ठप्प झालाय. नवरात्रीच्या आधीचे आणि सुरुवातीचे दोन दिवस मुसळधार पावसात गेले. आज कडक उन्हाचा अनुभव आला असला तरी हवामान विभागाने पुढील आठवडाभर राज्यात पावसाचा अंदाज वर्तवलाय. याचा थेट परिणाम नवरात्रीतील दांडिया खेळावर दिसून येतोय. दांडियासाठी महिलांची पहिली पसंती घागऱ्याला असते. विविध नक्षीकाम, नवीन पॅटर्न आणि रंगसंगतीचे ड्रेस दरवर्षी मोठ्या प्रमाणात विकले जातात. पण यंदा पावसामुळे महिला वर्गाने शॉपिंगकडेच पाठ फिरवली आहे. रविवार पेठेत मंगळवारी शुकशुकाट दिसला. कपड्यांच्या दुकानात ग्राहकच नव्हते. दोन व्यापारी मात्र एकत्र येऊन चिंता व्यक्त करत होते. व्यापाऱ्यांनी नवरात्रीसाठी खास नवीन पॅटर्न आणि रंगसंगतीचे कपडे आणलेत. साधे दांडिया वीस रुपयांपासून उपलब्ध आहेत, मात्र म्हणावी तशी गर्दी दुकानात दिसत नाही. पावसामुळे गेलेले दांडियाचे दोन दिवस कपड्यांच्या बाजाराला मोठा फटका देऊन गेले. जीएसटी कमी झाला असला तरी या पावसाने व्यापाऱ्यांच्या अपेक्षांवर अक्षरशः पाणी फिरवले. The police news bureau, Pune.